जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 31 मे 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की आशियाई चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय जिम्नॅस्टिक कोण बनली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दीपा करमारकर. आशियाई चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय जिम्नॅस्टिक दीपा करमारकर ही बनली आहे. तिने आशियाई वुमेन्स आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक स्पर्धा 2024ला झाल्या होत्या ताशकंद, उझबेकिस्तान या ठिकाणी, त्यामध्ये सुद्धा तिने सुवर्णपदक जिंकले होते. जिम्नॅस्टिक्सशी संबंधित आहेत दीपा करमारकर. त्यांना 2016मध्ये मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा देण्यात आला आहे. तर 2017मध्ये त्यांना पद्मश्री या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले आहे. आजचा प्रश्न क्रमांक 1 बघूया. कोणी स्वदेशी विकसित 3D printed semi cryogenic rocket अग्निबाणची यशस्वी चाचणी केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अग्निकुल कॉस्मॉस. अग्निकुल कॉस्मॉस स्वदेशी विकसित 3D printed semi cryogenic rocket अग्निबाणची यशस्वी चाचणी केली आहे. पहिल्यांदाच 3D printed semi cryogenic rocket अग्निबाणची चाचणी करण्यात आलेली आहे. ती 3D printed आहे. जसे की 3D printed picture बघितले असतील तुम्ही, त्या प्रकारचे 3D printed हे सेमी क्रायोजेनिक रॉकेट अग्निबाण हे बनवण्यात आले आहे आणि त्याची यशस्वी चाचणी घेण्यात सुद्धा आली आहे. तर हे चेन्नई येथील संस्था आहे. चेन्नई येथील एक स्पेस स्टार्टअप आहे अग्निकुल कॉस्मॉस आणि यांनी आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा येथील प्रक्षेपण केंद्रावरून हे स्वदेशी विकसित 3D printed semi cryogenic एक रॉकेट अग्निबाण मिशन 1ची यशस्वीरित्या चाचणी पार पाडली आहे. अग्निकुल कॉस्मॉस ही अशी कामगिरी करणारी भारतातील दुसरी खाजगी संस्था ठरली आहे. आणि लक्षात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघूया. कोणत्या ठिकाणाहून चित्ते आणून मध्य प्रदेशातील गांधीसागर अभयारण्यात ठेवण्याची चर्चा सुरू आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, केनिया.
केनिया या देशामधून चित्ते आणून मध्य प्रदेशातील गांधीसागर अभयारण्यामध्ये ठेवण्याची चर्चा सध्या सुरू आहे. बघा, गांधीसागर अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? तर मध्य प्रदेश या ठिकाणी आहे आणि या गांधीसागर अभयारण्यामध्ये केनियामधून चित्ते आणण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तेथील एक शिष्टमंडळ येऊन त्यांनी गांधीसागर अभयारण्याला भेट दिली आहे आणि तशी तयारी देखील त्यांनी दर्शवली आहे. तर या अगोदर चित्ते प्रकल्पाअंतर्गत भारतामध्ये नामिबिया या देशामधून 17 सप्टेंबर 2022ला 8 चित्ते आणले होते आणि त्यानंतर फेब्रुवारी 2023मध्ये दक्षिण आफ्रिकेमधून 12 चित्ते आणले होते आणि हे सर्व चित्ते मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये सोडले गेले आहेत. तर या कुनो राष्ट्रीय उद्यानाची मर्यादा संपली आहे, अजून चित्ते तेथे ठेवण्यात येऊ शकत नाहीत. त्यामुळे गांधीसागर अभयारण्यात हे केनियातून आणलेले चित्ते ठेवण्यासाठी ही चर्चा सध्या सुरू आहे. लक्षात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघूया. पंडित मंगेश मुळे हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तबलावादक. प्रसिद्ध तबलावादक आहेत पंडित मंगेश मुळे. तर नुकतेच त्यांचे निधन झाले आहे. तर निधन वार्ता या संबंधित आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. इतर प्रसिद्ध तबलावादक कोण आहेत? तर प्रसिद्ध आहेत तबलावादक झाकीर हुसेन. तसेच बघा, संतूरवादक आहेत पंडित शिवकुमार शर्मा यांचे सुद्धा नुकतेच निधन झालेले आहे पंडित शिवकुमार शर्मा यांचे. तर ते संतूरवादक आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघूया. जागतिक तंबाखू विरोधी दिन केव्हा साजरा करतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 31 मे रोजी. 31 मे रोजी जागतिक तंबाखू विरोधी दिन हा साजरा करण्यात येतो. तर 2024चा विषय काय आहे जागतिक तंबाखू दिनाचा? Protecting children from tobacco industries interference. म्हणजेच मुलांना या तंबाखू उद्योगापासून त्याच्या दूर ठेवायचं आहे, त्यांना प्रोटेक्ट करायचं आहे, त्यांना संरक्षित करायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघूया. आर प्रज्ञानंद हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बुद्धिबळ. आर प्रज्ञानंद हा बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे. कशामुळे चर्चेत आहे? तर त्यांनी नुकतेच नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा सुरू आहे, त्यामध्ये आर प्रज्ञानंदने 5 वेळा जगजेता मॅग्नस कार्लसनला त्याच्या मायदेशामध्येच म्हणजे नॉर्वे या देशामध्येच पारंपरिक प्रकारामध्ये पराभूत केले आहे आणि आर प्रज्ञानंद हा 5.5 गुणासह पुरुष विभागामध्ये सध्या या स्पर्धेमध्ये आघाडीवर आहे. आणि मारो क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे, एव्हरेस्ट शिखर सर करणारी जगातील सर्वात तरुण भारतीय गिर्यारोहक कोण ठरली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.